नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद news channel. Spine road, Chikhli, Pune येथे स्वच्छता अभियान व सामुदायिक स्वच्छतेची शपथ संपन्न. पिंपरी चिंचवड महानगरपालिका व जनवाणी संस्था यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान व सामुदायिक स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. सदरचा कार्यक्रम हा दिनांक दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजी जयंती दिनी फ क्षेत्रीय कार्यालय, प्रभाग क्रमांक अकरा, कॉटन किंग चौक, स्पाइन रोड, चिखली, पुणे येथे घेण्यात आला. या कार्यक्रमास क्षेत्रीय उपायुक्त सीताराम बहुरे, आरोग्य अधिकारी महेश आढाव, मुख्य आरोग्य निरीक्षक कांचनकुमार इंदलकर, आरोग्य निरीक्षक महेंद्र साबळे, आरोग्य मुकादम अँथनी व संतोष आरसकर, आरोग्य कर्मचारी संजय हिवाळे, ब्रँड अँबॅसिडर संगीता जोशी, यशवंत कन्हेरे, माजी नगरसेविका योगिता नागरगोजे, समाजसेविका सुजाता गजरमल, सामाजिक कार्यकर्ते निलेश नेवाळे, युवराज पवार, सचिन सानप, अझरभाई शिखलकर, करुणा महिला बचत गट, भीमशक्तीनगर, स्टेट फाउंडेशन संस्था, पोलीस प्रशासन व वाहतूक नियंत्रण प्रशासन, विश्वशांती रिक्षा स्टँड, घरकुल, रयत संवाद न्यूज चॅनलचे पुणे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार अशोक शिवशरण आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास राजाभाऊ उबाळे, सुधीर गुजर, दशरथ शिंदे, सुरेश आठवले, बाळासाहेब चंदनशिवे, भगवान पारे, संदीप आडगळे, जनवाणी टीम प्रमुख सुरेखा हिंगळे, वार्ड प्रभारी, सफाई कामगार सविता फणेकर, सुजाता कट्टीमनी, सरुबाई तळकेरी, जिजाबाई हळ्ळी, इंदुबाई वाघमारे, रेखा जोहारे, सविता जोहारे आदींसह नागरिक व जनवाणी टीमचे सदस्य उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना स्वच्छता ही सेवा या उपक्रमाची माहिती देण्यात आली, तसेच स्वच्छतेची शपथ देण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत जवळपास एकशे पन्नास नागरिकांनी सहभाग घेतला. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
आपले आपल्या घरातले कुठले कार्यक्रम करा, कोणाच्या कार्यक्रमात जा, पण स्वच्छता मात्र निरंतर राखा. आणि स्वच्छता ठेवण्यासाठी मी कोण अधिकारी आहे? नाही, मी भारत मातेचा एक पुत्र आहे आणि स्वच्छता ठेवणे हे माझं आद्य कर्तव्य आहे. मला दोन आई आहे, मला दोन माता आहेत, आहेत का? मान्य आहे का प्रत्येकाला? एक जन्मदेती माता आणि दुसरी भारत माता. जन्मदेती माता नऊ महिन्यातून आपल्या उदरातनं भूमातेच्या स्वाधीन करते आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपली ही भूमाता आपल्याला सांभाळते आणि त्याच्यानंतर ते आपल्याला कायमस्वरूपी उदरात घेते. म्हणून या भारत मातेचा सन्मान करण्यासाठी स्वच्छता आपला स्वभाव असणं हे गरजेचं आहे. विचार करा, आपण थुंकतोय, आपल्या थुंकतोय म्हणजे कोणा? आपल्या मातेवर. कृपा करून सवय सोडा, सवयी बदला, भारत स्वच्छ होईल. सवयी बदला, शहर स्वच्छ होईल. सवयी बदला, जगात सुंदर एक नंबरचा देश दिसेल. सवयी बदला, पिंपरी चिंचवड देशामध्ये एक नंबरचं शहर झाल्याशिवाय राहणार नाही. सफल करा, सफल करा स्वच्छता, सफल करा, सफल करा. भारत माता की वंदे. त्याला कोणाला उभं राहायचं त्याने उभं राहा.
आज दोन ऑक्टोबर पूर्ण भारतात स्वच्छ भारत दिन म्हणून एकाच वेळेस स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे. नऊ ते दहा या वेळेत पूर्ण भारतात एकाच वेळेस स्वच्छता मोहीम आहे. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरात पण माननीय आयुक्त साहेब यांच्या सूचनेप्रमाणे व आदेशाप्रमाणे आपण इथं स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. या स्वच्छता मोहिमेसाठी मोठ्या प्रमाणात इथले सन्माननीय नगर सदस्य, नागरिक, विविध महिला बचत गट संस्था, नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे आपण इथं स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. सगळे उपस्थित झाले आहेत, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.